सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे. मी इयत्ता मध्ये शिकते. आज 15 ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. प्रथमतः आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी भाषणाला सुरुवात करते. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली भारत माता. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली भारत माता. कोणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. कुणी फासावरती चढले ते अमर हुतात्मे झाले. मित्रांनो, एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 150 वर्ष भारतावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांची जुलमी सत्ता उलथवणे मुळीच सोपे नव्हते. त्यासाठी अमाप असे संघर्ष करावे लागले. अनेक जीवनांचे बलिदान द्यावे लागले. कितीतरी जणांचे रक्त सांडले. तेव्हा कुठे आपल्याला आज हा तिरंगा आकाशात डौलाने फडकताना दिसतो आहे. मित्रांनो, स्वातंत्र्य ही फार मोठी गोष्ट असते. स्वातंत्र्य जशी स्वायत्तता असते तशीच ती जबाबदारीसुद्धा असते. स्वतंत्र भारतात राहणारे आम्ही तुम्ही देशाचे सुज्ञ नागरिक आहोत. स्वतंत्र भारतात जसे आपल्याला अनेक अधिकार आहेत तशीच आपली अनेक कर्तव्येसुद्धा आहेत. समता, बंधुता, सत्य असे मूल्य आपण अंगीकारू आणि आपल्या कार्यातून भारत देश प्रगतीपथावर नेऊ. तेव्हाच देशासाठी लढलेल्या क्रांतिकारकांना खरीखुरी श्रद्धांजली मिळेल. शेवटी असेच म्हणेन की तिरंगा आमची शान, भारत आमचा महान. तिरंगा आमची शान, भारत आमचा महान. भारत माँ की जय बोला, तिचे गाऊया गुणगान. भारत माँ की जय बोला, तिचे गाऊया गुणगान. धन्यवाद.